नमस्कार, मी धनंजय सोनवणे, कृषी विभाग येवला. आज आपण ठाणगाव या ठिकाणी आपले शेतकरी सचिन मनोहर शेळके यांच्या शेततळ्यावर उभा आहोत. आपण ज्यावेळी शेततळ्याच्या अनुदानाचा लाभ देतो त्यावेळी शेतकऱ्यांना एक विनंती करत असतो की तुम्ही फळपिकं लावावेत. तर आज आपण 2019-20 सालामध्ये जे शेततळ्याचा अनुदानाचा लाभ दिला होता यांना, हे शेततळ्याच्या अनुदानाच्या लाभाच्या वेळी मी त्यांना सांगितलं होतं की आंबे लावा. आज 2-1 वर्षापासून त्यांना कुठल्याही प्रकारचे फळपिकं विकत आणण्याची गरज पडत नाही. अगदी स्वच्छ, सुंदर आणि कुठलंही केमिकल विरहित फळं ते स्वतःच्या घरी स्वतः खातात. आमच्यासारखे कोणी अधिकारी आले त्यांनाही देतात, नातेवाईकांना, मित्रमंडळींना देत असतात. आता ठाणगाव आणि पिंपरी कानडीमध्ये जवळजवळ आपले 50-100 शेततळ्याचे शेतकरी असे आहे का त्यांनी प्रत्येकाने आंब्याच्या शेततळ्याच्या कडाला आंबा लावलेला आहे आणि ते स्वतःच घरी स्वतःचा आंबा त्यांना खायला भेटतो. अशा प्रकारे मी इतरही शेतकऱ्यांना विनंती करेल की जेव्हा आपण शेततळ्याचा लाभ घेतो किंवा इतर आपले पडीक क्षेत्र असतील किंवा बांध असतील अशा ठिकाणी MRGSमधून असेल किंवा अन्य फळपिकेच्या ज्या योजना आहेत त्याच्यामधून आंब्याची लागवड करावी किंवा आपल्याला जे फळपीक आवडतं त्या फळपिकाची लागवड करावी. त्यातून निश्चितच आपल्या कुटुंबाला एक आर्थिक पण फायदा होतो आणि एक घरगुती पण फळं, रानमेवा आपल्याला भेटत असतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत ठाणगाव, तालुका येवला या ठिकाणी. हे जे शेततळं आहे 2019मध्ये मागेल त्याला शेततळे योजनेतून सचिन मनोहर शेळके यांनी शेततळे योजनेचा लाभ घेतला होता. लाभ देताना ज्या ज्यावेळी शेततळ्याच्या योजनेचा लाभ घेतला जाईल, येवला तालुक्यातील ठाणगाव, पिंपरी, कानडी या गावातील माझे जे शेतकरी असतील त्यांना मी विनंती करायचो की शेततळ्याच्या योजनेचा लाभ घेताना आणि अस्तरीकरणाच्या योजनेचा लाभ घेताना किमान बांधावर आंब्याचे झाडं लावावीत, जेणेकरून आपल्याला घरातल्या घरात आपल्याला गावरान आंबे खायला मिळतील. घरी घरगुती कुठल्याही केमिकलनी न पिकवलेले आंबे खाता येतील, घरी लोणच्यासाठी कैरी तयार होईल. अशा प्रकारे शेतकऱ्यांना विनंती केल्यानंतर जवळजवळ 90% शेततळ्याचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या बांधावर आंब्याची लागवड केली आणि आज आपण बघतोय ते आंबे जे झाडं आहेत हे जवळजवळ 5 ते 6 वर्षाचे झाडं झालेले आहे. आता फायदा असा असतो की हा शेततळ्याचा बांध मोठा असल्याने एकदा झाड लावल्यानंतर सुरुवातीच्या एक वर्ष जर काळजी घेतली, त्याला पाणी जर दिलं बऱ्यापैकी, तर त्याला गरज जास्त पाणी देण्याची पडत नाही, कारण बांधामध्ये जेवढा ओलावा टिकून असतो त्या ओलाव्याचा फायदा घेऊन ते वापर केला जातो. आता आपण एकदा बघतोय संरक्षणासाठी त्यांच्या घरी मुलं असल्या कारणाने त्यांनी शेततळ्याला कंपाऊंड पण केलेलं आहे, कुंपण पण केलेलं आहे, त्याच्यामुळे सुरक्षा आहे. आणि आपण आता या ठिकाणी चालताना सुद्धा सुरक्षा काळजी घेऊन बांधावरून चालतोय. बांधाची जी रुंदी आहे ती पण चांगली आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी चालता पण येतं. मधून मधून त्यांनी असे थोडे दोर पण सोडून ठेवलेले आहे इमर्जन्सीसाठी, पाणी भरण्यासाठी जे मोटर वगैरे सोडलेली आहे त्याला दोर बांधलेले आहे. पाय जरी घसरला सटकला तर दोराला धरून वरती येता येऊ शकतं. थोडक्यात सांगायचं असं की या 3-4 गावांमध्ये हे जे शेतकरी आहे यांना गेल्या 2-3 वर्षापासून विकतचे आंबे घेण्याची गरज पडत नाही. तर आपण या ठिकाणी बघतोय शेतकरी आहे आपले सचिन मनोहर शेळके, हे आपल्याला आता त्यांचे ते आंब्याचे झाडं आणि हे आंब्याचे रोप यांनी आपल्या येवला तालुक्याच्या रोपवाटिकेतून नर्सरीतून खरेदी केले होते त्यावेळी, आणि आज अशा प्रकारे ते कैऱ्या आहेत. साईज चांगली आहे, छान आहे. कुठल्याही प्रकारची ते फवारणी करत नाही, पिकवण्यासाठी कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरत नाही आणि आंब्याचं उत्पादन घेतात. आणि या शेततळ्याच्याच नियोजनामुळं त्यांना पुढील पिकाचे नियोजन करता आले. गेल्या 5 वर्षापासून ते तिन्ही हंगामामध्ये उत्कृष्ट पिकं घेतात आणि नियोजन करतात शेतीचं, पाणी संरक्षित पाणी असल्या कारणाने शेततळ्याच्या सपोर्टमुळे.
नमस्कार, मी सचिन मनोहर शेळके. आम्ही सोनावणे साहेबांकडे तळ्याची मागणी केलेली होती. आम्हाला तळे अनुदानातून तळे भेटले. त्याच्यावर आम्ही तळं झाल्यानंतर आम्ही समध्या कडाने समध्या आंब्याचे झाडं लावलेले, काही चिक्कूचे लावलेले. तर या चिक्कूचं आंब्याचं आम्हाला जवळजवळ 2 वर्षापासून घरगुती समजा म्हणजे आम्हाला समजा घरगुती भागून समजा आम्ही पाहुण्या रावळ्याला वाटतो. तर चांगलं आम्हाला म्हणजे त्याच्यापासून आंबे व्यवस्थित भेटले. तर प्रत्येकानं लावले पाहिजे अशी माझी विनंती आहे. एवढ्या लोकांनी जेवढे तळे आहे त्यांनी समजा तळ्याच्या कडला आंबे लावले पाहिजे असं माझी.